देगलूरात शिवसेना शिंदे गटाच्या विविध पदाधिकाऱ्यांची निवड. देगलूर येथील शासकीय विश्रामगृहात शिवसेना शिंदे गटाची बैठक शिवसेना S C S T O B C विभागाचे जिल्हाप्रमुख मंगेश कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आली. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करू असा निर्धार करण्यात आला. त्याकरिता संपूर्ण नांदेड जिल्ह्यात पक्षबांधणी करण्यात येत असून देगलूर येथील विविध पदाधिकाऱ्यांची यावेळी निवड करण्यात आली. या प्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे S C S T O B C विभागाचे जिल्हाध्यक्ष मंगेश कदम म्हणाले की, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करण्यासाठी महाराष्ट्रात आपल्या पक्षाचे सर्वाधिक प्रतिनिधी निवडून आणायचे आहेत. त्याकरिता संपूर्ण नांदेड जिल्हा मी पुंजून काढणार असल्याचे त्यांनी सांगितले. या बैठकीला शिवसेना S C S T O B C विभागाचे जिल्हाप्रमुख मंगेश कदम, शिवसेना माजी तालुका प्रमुख घाळप्पा अंबेसंगे, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख सविताताई चप्पलवार, महिला आघाडी तालुका प्रमुख मीराताई तमलूरकर, डॉक्टर बंसीधर गिरी, एस सी विभाग देगलूर तालुका प्रमुख सिद्धार्थ ढवळे, बिलोली शिवसेना शहर प्रमुख श्रीकांत गादगे, शिवसेना एस टी विभाग शहर प्रमुख सुनील भास्करे, प्रियंका राठोड, ओबीसी विभाग देगलूर तालुका प्रमुख अमोल स्वामी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी देगलूर बिलोली विधानसभा ओबीसी विभाग समन्वयकपदी डॉक्टर बंसीधर गिरी यांची निवड तर ओबीसी विभागाच्या करडखेड सर्कल प्रमुखपदी मालिकार्जुन खुनेवाड, ओबीसी विभाग उपसर्कल प्रमुख सचिन धुळेकर, करडखेड ओबीसी विभाग शाखा प्रमुख तुळशीराम पबुलवार, ओबीसी विभाग उपतालुका प्रमुख रामलिंग स्वामी, महिला आघाडी ओबीसी विभाग हानेगाव सर्कल प्रमुखपदी सौ सविता मारुती पांचाळ यांची नियुक्ती मंगेश कदम यांनी केली. या प्रसंगी सुनील शिंदे, श्रीकांत सांडगे, प्रकाश बोने, पांडुरंग वजिरे, सुरेश हुंचगीड, राहुल निलगोंडे आदी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. मिलिंद वाघमारेसह मी वर्षा कांबळे, Mind Light media.
O B C विभागाच्या आज विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत आणि निश्चितच पक्षवाढीसाठी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आज दिवसरात्र जे जनतेसाठी काम करत आहेत आणि परवाच लोकसभा निवडणुकीमध्ये सात खासदार शिवसेना आमच्या शिंदे साहेबांचे निवडून आलेत.
आणि काही खासदार अल्पमतानं पराभूत झाले. पण सात खासदार महाराष्ट्रात निवडून आल्यामुळे आज महाराष्ट्रात एक जनतेमध्ये एक नवचैतन्याचं आनंदाचं वातावरण पसरलं आहे आणि शिवसैनिक जास्तीत जास्त पक्षामध्ये सामील होण्यासाठी आज युवा वर्ग आज इच्छुक आहे. त्यामुळेच आज देगलूरमध्ये आम्ही येऊन ओबीसी विभाग असो, एस सी विभाग असो, विविध पदावर पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या आहेत आणि येणाऱ्या काळात नांदेड जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये अशा नियुक्त्या आम्ही करणार आहोत. अहो एकनाथरावजी शिंदे साहेबांची ताकद वाढवण्यासाठी मी जिल्हा प्रमुख S C S T O B C विभाग आम्ही पण कुठं कमी पडणार नाही साहेबांच्या. म्हणजे आता काही दिवसात महिन्यात विधानसभा निवडणुका आता होणारच आहेत, पण त्याच्यात पण आम्ही जिल्ह्यातून एक चांगला साहेबांना एक S C S T O B C विभागाचं एक चांगलं ताकद तयार करून देण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते प्रयत्नशील आहोत. आणि युवकांचा असो की चांगले आमचे डॉक्टर आता बन्सीलाल गिरी साहेब सारखे आज एवढे उच्च शिक्षित एवढे सिनियर डॉक्टर आज पक्षामध्ये येत आहेत. म्हणजे ह्या एकनाथरावजी शिंदे साहेबांचं जे काम करण्याची जी पद्धत आहे, जे सामान्य माणसाला त्यांनी जे सामान्यासाठी जे काम करत आहेत, शेतकरी असो की विद्यार्थी असो, S C S T O B सीच्या कोणत्या स्कीम्स असो की विकास कामं असो, म्हणजे अतिशय असं प्रभावित होऊन डॉक्टर साहेबांसारखे असे उच्च शिक्षित आज उच्च शिक्षित तरुण आज आज आमच्या पांचाळताईसारखे आज महिला पण काहीतरी काम करण्यासाठी आज पक्षात येत आहेत. आणि निश्चितच भविष्यात आम्ही देगलूर बिलोली तर आम्ही काम करतच आहोत, पण संपूर्ण जिल्ह्यात आज पक्षाची ताकद आम्ही एक नंबरला पक्ष कसा राहील यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये आपलं नाव विशेषतः आमदारकीच्या चर्चेमध्ये आहे, तर काय सांगता?
निश्चितच देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जाती एस सीसाठी राखीव आहे आणि मी बिलोलीचा भूमिपुत्र आहे. बिलोली म्हणजे माझं सतरा वर्ष माझं म्हणजे शालेय शिक्षण माझं वास्तव्य राहिलेलं आहे आणि ते माझा ह्या भागामध्ये सतरा वर्ष राहिल्यामुळे प्रचंड मोठा जनसंपर्क मित्रपरिवार आहे. माझ्या कुटुंबाच्या लोकांचे सगळे म्हणजे जवळचे संबंधित सर्व लोक ह्या भागात राहतात आणि इथूनच बिलोलीतूनच माझं नेतृत्व तयार होऊन आम्ही नांदेडला जाऊन सहा टर्म लोकप्रतिनिधी, त्यानंतर आता शिंदे गटाचा जिल्हाप्रमुख म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी मला एवढी मोठी जबाबदारी दिली. त्यामुळे निश्चित मी एस सी राखीव असल्यामुळे एखाद्या वेळेस माझ्या नावाचा विचार होऊ शकते, का की मला सहा वेळेस तर लोकप्रतिनिधी म्हणून मला एक जनताचा एक सेवक म्हणून काम करण्याचा म्हणजे मला अनुभव आहे. मी कोणता काय असा सनदी अधिकारी नाही की बाबा नोकरी करून रिटायर झाल्यावर पण रिटायरमेंटमध्ये मी काहीतरी करावं असं माझा उद्देश नाही. मी एक सेवक म्हणून काम करणारा अगोदरपासूनच एक व्यक्ती आहे की मी कोणता उद्योजक नाही की बाबा उद्योजकात दोन पैसे जास्त कमवले म्हणून आज पैशाच्या जोरावर निवडणुका जिंकण्याचे हे काळ राहिलेलं नाही. आणि निश्चितच ग्रामपंचायतपासून, पंचायत समितीपासून, महानगरपालिकेपासून माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची सुरुवात झाल्यामुळे आज निश्चित जनतेला वाटत आहे की बा काम करणारा माणूस पाहिजे, शो करणारा नको. का की एखाद्याचे मोठं पद असलं, मोठे पैसे असले, मोठी गाडी असली म्हणून जनता काय आता मला तर वाटत नाही असं लोकांवर जनता म्हणजे काय म्हणतात ते भुलणार नाही. आणि निश्चित काम करणाऱ्याला संधी देईल. कारण की आमचे उत्तरचे आमदार आहेत बालाजीराव कल्याणकर, अतिशय माझ्यासोबत नगरसेवक होते, पण अतिशय ते चांगले काम करत आहेत. सकाळपासून उठले की त्यांचे सहापासूनच काम राहते. असं काम करणाऱ्या लोकांना माणूस पाहिजे. त्याच्यामुळं निश्चित एखाद्या वेळेस जर पक्षश्रेष्ठींनी मला संधी दिली तर ह्या संधीचं मी शंभर टक्के सोनं करून दाखवेल आणि एक सेवक म्हणून येथे काम करेल.